नमस्कार मंडळी, मी chitra wadekar एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. मला माहिती आहे पहिला पार्ट अपलोड करून जमाना झाला, म्हणजे एक हफ्ता होऊन गेला आहे आणि मी अजूनही दुसरा पार्ट अपलोड केलेला नाही आहे. तर मध्ये काही आता मी कारणं देत बसणार नाही आहे, पण मला एवढंच समजून घ्या की थोडी बिझी होते आणि थोडी आजारी होते, तर एडिटिंगला वेळ भेटला नाही आहे. व्हिडिओच्या पहिल्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं असाल साखरपुडा होता आणि आता दुसऱ्या पार्टमध्ये म्हणजे मी तुम्हाला संगीतचा कार्यक्रम दाखवणार आहे. आपला साखरपुडा संपल्यावर लगेचच नवरीने आमचा संगीतचा कार्यक्रम उरकून घेतलेला आहे, कारण नंतर वेळ भेटेल ना भेटेल, कारण लग्नात खरंच खूप घाई होते, त्यामुळे संगीतचा कार्यक्रम त्या संध्याकाळी आम्ही उरकून घेतला आणि खूप छान असा झाला. खूप मुलांनी वगैरे मस्त मस्त असे डान्स केलेले आहेत. मुलं म्हणजे कोण, तर ती आहे ना स्वतः डान्स क्लास वगैरे घेत असते आणि खूप छान असे डान्स वगैरे शिकवते. आणि तिच्या डान्स क्लासमध्ये लेडीज पण आहेत ज्या योगा वगैरे एरोबिक्स वगैरे करायला येतात आणि ती एरोबिक्स वगैरे सगळं शिकवते. एडिट करताना माझी थोडी पंचायत झाली आहे, कारण व्हिडिओ परफॉर्मन्स सगळ्यांचे खूप मोठे मोठे होते. कोणी तीन चार मिनटाचं करतं आहे, कोणी दोन मिनटाचं करतं आहे, कोणी सलग दोन तीन गाण्यांवरती डान्स करत होतं. त्यामुळे ना थोडं कळत नव्हतं मला की कसं काय दाखवावं तुम्हाला, कसं प्रकारे, कारण लोकांना बोर पण होतात कधी कधी, पूर्ण असा मोठा लेंदी व्हिडिओ झाला तर. म्हणून मी दोन पार्टमध्ये डिवाईड केला, जेणेकरून तुम्ही बोर पण होणार नाहीत आणि व्हिडिओ पण छोटा राहील आणि एक्साइटमेंट पण राहते की यार पुढचे परफॉर्मन्स कोणाचे असतील किंवा कसे असतील. तर चला मग हा व्हिडिओ कंटिन्यू करते मी आणि कोणाचे यामध्ये डान्स नसतील तर त्यांचे पुढच्या परफॉर्मन्स सॉरी पुढच्या व्हिडिओमध्ये डान्स असणार आहेत. तर कदाचित या व्हिडिओचा एंड मी होऊ शकत नाही आहे, कारण मी या व्हिडिओचा एंड आणि सुरुवात करायलाच विसरले संगीतच्या कार्यक्रमात, कारण मलाच मेकअप आणि सगळं करायचं होतं ना, त्यामुळे. तर तिला तयार पण करत होती मी आणि साईड बाय व्हिडिओ पण करत होती मी, म्हणजे ह्या सगळ्याचा लोड थोडासा आला, त्यामुळे व्हिडिओ चा सुरुवात राहू दे एंड राहू दे काहीच मला कळत नव्हतं. त्यामुळे जसा व्हिडिओ चालू झाला केला तसा केला मी आणि म्हणलं आता आपण थोडा व्हिडिओची सुरुवात टाकूया आणि मग व्हिडिओ आपण अपलोड करूया. तर चला,
जाऊन दे. झालं जातील नाही तर
तर मंडळी संगीत लुक रेडी आहे आमच्या दीदीचा. बघा
फुटणार नाही ना?
नाही, म्हणून तर तयारीच करायचं.
पप्पा सेट करतायत मेकअपला.
हा.
प्रत्येकाला विचारलं मी how you feeling, घाबरली आहे ती कारण डान्स आहे तिचा आता. ती बघ किती छान दिसते.
माझ्या तोंडातला शब्द पण निघेना असं झालंय. अब्बा बाबा असं निघतंय. हो.
तर मंडळी आता सुसज्ज व्हा, कारण आमच्या नवरीची छान अशी एंट्री होणार आहे. बघताय तुम्ही तिचा एंट्री डान्स म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी एकदम धमाका होता, कारण खूपच भारी केला होता तिने.
ममता ममता आणि ममता आणि संकेतचं हार्दिक स्वागत. सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांना जोरदार स्वागत करायचं आहे. ममता आणि साकेत, ममता आणि संकेत, जोरदार सुरुवात.
हाथ में जो मेहंदी.
टाळ्या टाळ्या, जोरदार टाळ्या. टाळ्यांचा आवाज येत नाहीये. Please come on the stage.
मेरे कहा दिल मेरा खो गया, आशिकों की गली में अजब हो गया। बिन संग गुजरी रातें भी तेरा चैन खो गया। चलो माना मुझे प्यार तगड़ा यार हो गया। मैं चली मैं चली देखो प्यार की गली, मुझे रोके ना कोई। मैं चली मैं चली, हाँ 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 मेरी जान, मुझे जाना है वहाँ, मेरा प्यार हो जहाँ वहीं भी मैं जहाँ।
Clapping clapping, टाळ्या टाळ्या. वा वा वा, छान. जोरदार टाळ्या साकेत आणि स- ममतासाठी, जोरदार टाळ्या.
जीजू एक कपल डान्स अजून एक तुमचा प्लीज.
ऑन the spot गेला कसं झाला?
लय भारी
ऑन the spot झाला.
ऑन the spot. मला वाटलं प्री प्लॅन आहे.
पाठव पाठव करून जाऊन दे, पण हा गेला.
जोरदार टाळ्या सीतेसाठी.
आ, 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 ये नहीं चाहिए. ए, नको नको.
खूप छान, खूप छान. सिद्धेश, सिद्धेश, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या सिद्धेशसाठी. खूप छान प्रकारे डान्स केला सिद्धेशने.
कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला कुठे गेला अवी कुठे गेला? आला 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 आला.
अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे, अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे, अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे. हिला मॅचिंग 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 नवरा पाहिजे, हिला मॅचिंग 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 नवरा पाहिजे. जरा केअरिंग पाहिजे, जरा डेअरिंग पाहिजे, जरा केअरिंग पाहिजे, जरा डेअरिंग पाहिजे. हिला मॅचिंग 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 नवरा पाहिजे, हिला मॅचिंग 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 नवरा पाहिजे.
मेहंदी रंगली ग, गौर पुजली ग, शुभ मुहूर्ताची सनई वाजली ग. हिरव्या चुड्यात भरजरी शालूत, गोड गोजिरी नवरी सजली ग.
तेरे माथे झूमर दमके, तेरे कानों बाली चमके है रे.
तेरे हाथा कंगना खनके, तेरे पैरों पायल छनके है रे.
नवरा आईलाय नवरी आईली, नवरा आईलाय नवरी आईली, आईलाय साखरपुडा र नटवा, आईलाय साखरपुडा. नवरा आईलाय नवरी आईली, आईलाय साखरपुडा र नटवा, आईलाय साखरपुडा.
पहले इश्क लड़ा उसके बाद लाऊंगा, पहले इश्क लड़ा उसके बाद लाऊंगा,
टाळ्यांचा आवाज येत नाही आहे. मोठी लक्ष्मी कुठे गेलं? मजा येत नाही आहे. अजून पोरं बाकी आहे, अजून बाकी आहेत पोरं.
राडाच केला भावाने.
थकले का काय? दमले का काय? अच्छा, नेक्स्ट पार्टी सुरू करूया आता. नेक्स्ट.
मला वाटतं ना माझ्यापेक्षा हिलाच लागली जास्त लग्नाची घाई.
गो आई तुला सांगू मी काय, I go आई तुला सांगू मी काय, तुझ्या पोरीला लागलंय लग्नाची गाय, तुझ्या पोरीला लागलंय लग्नाची गाय. I go आई तुला सांगू मी काय, I go आई तुला सांगू मी काय, तुझ्या पोरीला लागलंय लग्नाची गाय, तुझ्या पोरीला लागलंय लग्नाची गाय. होटावर लाली नाळोईत गजरा, होटावर लाली नाळोईत गजरा, नुकताच वहीला लागलंय येऊन बसतई राणी, येईल घोड्यावर बैसोनी, सांगतय माझा गोधनी. येड्यावानी कशी करतई माय, येड्यावानी कशी करतई माय, तुझ्या पोरीला लागलई लग्नाची गाय, तुझ्या पोरीला लागलई लग्नाची गाय. I go आई तुला सांगू मी काय, I go आई तुला सांगू मी काय.
मुहूर्त वेळ आली, लगबग लगबग झाली, रत्नाग थरथराळी, काली चढली लाली तुझ्यात माग थरथराणी, काली चढली लाली.
सजली नटली लाजली, लेक लाडकी चालली.
तर मंडळी, आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया आणि खूप छान छान परफॉर्मन्स तुम्ही बघितलेत, अजूनही खूप छान परफॉर्मन्स तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय.